कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात झालेल्या तिरंगी लढतीत महायुतीच्या वतीने भाजपच्या उमेदवार सुलभा गणपत गायकवाड यांना एकूण 81,516 इतकी विक्रमी मते मिळाली आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे बंडखोर अपक्ष उमेदवार महेश गायकवाड यांना 55,108 इतकी मते मिळाली, तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून उभे असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार धनंजय बोडारे यांना 39,512 इतक्याच मतांवर समाधान मानावे लागले. या तिरंगी लढतीत भाजपच्या सुलभा गणपत गायकवाड यांनी 26,408 इतक्या मतांनी आघाडी घेऊन विजय मिळवला आहे. हा विजय माझा नाही, हा विजय जनतेचा आहे, असे मोठ्या मनाने म्हटले आहे. रवींद्र जाधव, कल्याण.
प्रथम मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ व अजितदादा पवार साहेब आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब व खासदार श्रीकांत शिंदे यांचे मी म्हणजे सहर्ष आभार मानते. आणि पूर्ण कल्याणपूर्व 142 या विधानसभेत जी जनता माझ्या पाठीशी उभी राहिली त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. आणि माझ्या म्हणजे महायुतीचे सर्व कार्यकर्ते व नगरसेवक ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांचेही मी आभार सर्व कल्याणपुऱ्याच्या जनतेला आणि महायुतीला देणार आणि कार्यकर्त्यांना.